रे भांडण. गाईज, रनिंग करून झालंय आता. जाम गरम होतं. 2-3 दिवस झाले थंडीच नाही पडली. आणि माझ्या जोडीला पण दोघं रनिंग करतात कधीपासून. आता घरी गेल्यावरती स्विमिंग करायला जातो. त्याच्या पहिले थोडं स्किपिंग आणि का आहे तो नेहमी वर्कआउट करतो. बघू आता. भाऊच्या टकली का रे केली? टकली का केली? आपल्या वाडीन कोण वारला? कोण रे? हा, समजलो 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 ना.
मामा ना माझा सखा.
सक्का म्हणजे आईचा भाऊस.
हो ना.
ठीक आहे मग तो.
ही काय जॉगिंग करायला लागलं का?
मा.
ते मस्त जॉगिंग करतात ते.
ते माझ्या मागे. मैदानावर आला ना, म्हणजे ग्राउंडवरती एकदम सुकून भेटतं. इकडं शांत शांत, सगळीकडं झाडं वगैरे आहेत. पक्ष्यांचा आवाज येतो, मस्त एकदम शांत वाटतं. दिवसातून एकदा तरी आला ना, एकदम फ्रेश वाटतं. या झाड्याचा पण यार मस्ती चालली वेगळीच. चला ना पटापट, चला चला, घरी जायला टाइम होतो, चला. झाड्याचा पण आता लगीन करून द्यायला लागेल, बाद झाला. तो झेंडूला काही सोडतच नाही. आता जानकीला सांगायला लागेल, जानकी म्हणजे झेंडूची आईच, तिला सांगायला लागेल यांचं लगीन लावून द्याव का. बरं, काय खर्च असेल तो आम्हीच करतो. झाडे देव लगीन लावून तुमचा. हा.
काल बांड्याच्या ना तोंडावरून गाडीच घेऊन गेला तो मया. दाखवतो तुम्हाला एक दिवशी व्हिडिओमध्ये मया तो. एकदम आतरंगी. बघा ना, त्याला काय कुत्रा दिसला नाही. हा रड ना आता, आता रड. हा रड ना आता. काय कॅमेरा चालू केला तर रडाचा बंद झाला. रड. हा जाम डॅम्बीज झाले आता तो. हा आता लाता मारताय का? नाही डॅम्बीज झाला तू. हा नाही बोल, नाही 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 बोल, नाही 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 नाही. रव्या आंघोळ झाली नाही याची? चला आता येते का मी पवायला चाललो. गाईज आज नाश्त्यासाठी उसल बनवायला घेतले. ती गुरुवार आहेत ना, उपवास आहे. बटाट्याची उसल आहे. तुम्हाला दाखवतो तांबा रेसिपी. गाईज पहिले जिरा टाकला, कढीपत्ता, मिरच्या 10-12 घेतल्या ना वाटतं, चांगली तिखट होईल. इतक्या लवकर मीठ? हा
त्याच्यानं टाकायला.
टोमॅटो. हे टाक बटाटा, करपून जाईल. हळद नाही टाकायची, उपास आहे म्हणून. ही बघा, सोपी सिंपल अशा प्रकारे झाली उसल. खायला एक नंबर लागतं बघ.
मीठ बघू.
मीठ बघ ना. आता काय झाली. आता एक कोथमीर टाकायचे, मग झाली. चाललो आता उसल खायला. एवढी?
तिकडे चल ना.
चला, यायचंय बघा उसल. यांचा उपवास आहे, माझा काय उपवास वगैरे काय नाही, पण मला एवढाच लागतं, याच्यापेक्षा जास्त लागतं. पण काय आहे? हे बघा. मी ठेव ना खाली.
काय मी थांबते पहिले.
नाही, खाली ठेवून दे ना, इथं जागा नाही बसायला. तो चमचा आहे का मजाक आहे? एवढा मोठा चमचा आणले मला.
ते काय कावला तर ना आगला तुझ्या याच्यावर.
बघू.
नाही, नाही.
एक नंबर लागतं, तिखट पण जाम आहे.
आई गुरुवारांच्या उपासाला उसल खातान पक्का ना? होय ना खातान? होय. हिला ना गाईज थोडा बोलाचे काही चोरी, हिला लगेच राग येत. लव्ह मॅरेज केला ना असाच असता. मग थोडा काय बोलाचे चोरी. ऐ ऐ, अरे पडशील, अरे पडशील ना खाली. हा खाली पडशील ना. हा मी तोंड बिन माकून ठेवले भाकर खाऊन, खाली पडशील ना. आई जाम डेंजर एक नाही केस विचारलं त्याचं काय नाही. बघ कसे भाकर खात, दात आल्यावर ना यो बाबा. बघ बघ. हा बाबू बाबू पडशील ना, इकडं बघ इकडं बघ. हा अरे खाली पडशील ना, पडशील. अरे पर, अरे पर. गाईच चाललो आता कुठेतरी चौचालाला. कुठं जायचं आता? हा तुमच्यावर आहे, तुमच्यावर आहे, तुमच्यावर आहे करून बरोबर इकडे तिकडे नेतस. तर 2-3 दिवस थंडीच नाही पडत यार. नाही रे रवीना, नाही इथं पण गॉगल. हा
बाबूच्या हातात होता ना.
शौर्या, ए इकडे बघ, ए ए इकडे बघ वरती.
ते बघ ना.
गॉगल कुठे आपला? हा धर 2 मिनिटं पकड. काय बंद करा, गॉगल नाही भेटत यार कालपासून. ए आई गॉगल बघ ना कुठे आहे माझा. हा ठीक आहे.
इथं नाही यार, इथं पण नाही. नाही ना. गेला वाटतं गाईस कुठं तरी. शौर्य आणि वाटलं मग नाही.
काय ना एवढा बोजा इथं त्यातला.
काल यांनी शौर्यनी घेतलेला ना, इथंच कुठं तरी होता. तू बोलतो तुटल तुटल, मग तिथंच इथं कुठं नाही का? दे कुठे कुठं होता?
म्हटले सामानान चार्जिंग टेम्पो आहे.
ये देखो अभी अभी कैसा लग रहा है. चलो अभी चलो शौरी, चलो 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 चलो, जल्दी जल्दी चलो.
कुत्रे आहेत बघा खाली.
चल निघतील ती गाडी चालू केल्यावरती. हा हा, बेकार ऊन आहे पण. पण आहे ना रवीना, आता आपण इथून ना तीन झाडीला जाऊ, म्हणजे आपला अंबरनाथ वेस्ट आहे ना, तिथून गाडी टाकायची आतमध्ये. चल तुला तो पण रस्ता दाखवतो. मग येताना आहे ना आपण त्या एरंजाडवरून बाहेर निघू. 1.5-2 तासाचं अंतर आहे भाई. इथून जायचा आतमध्ये घुसायचा, मग परत तिकडून मुरबाड रोडने आतमध्ये टाकायचं. तो पण एक्सपिरियन्स चांगला आहे त्या रोडचा. शौरी शौरी, हे शौर्य, हे शौर्य, आला आम्हालाच याचं नाव नाही बोलताय. जुने माणसं कशी बोलायची? हा शौर्य, अय काय त्याला नुसतं फिरायला लागता का बाकी? आता अख्खा दिवस आपला ऊ आ ऊ आ चालूच असतं. फिरायला नेला का बाई शांत बसता. आता थोड्या टायमान झोपून घेईल. बस फक्त आम्हाला गाडीमध्ये फिरवा, बाकी आम्हाला काहीच नाही पाहिजे. ए शौर्य, काय बोल काहीतरी बोल ना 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 ना. चल बाबा, ट्रॅफिक आहे उगाच.
गाईच करंदे खायला या. तुमच्या इकडे याला काय बोलत असतील मला नाही माहीत, पण आमच्या इथं करंदेच बोलतात. ते सोलून खायचे असतात, पण मी एक हातात मोबाईल पकडले ना, मला सोलता नाहीत म्हणून मी असे खातोय. हे बघा, खाच्या बाबतीत एक नंबर आहे बाबू. बाबू, खाशील का इतका? आज जाम डेंजर आहेस तू. हा, खाशील एवढा? हा, खा खा, खाशील हो, खा खा. चला आपण गाईज, आम्ही करंदे खातो. सोलून द्यायला लावलंय याला, रावण आहे. नाही नाही नाही, चाल नाही. गिलशील हा सगळा अक्का, गिलशील. बिस्किट आहेत ते जाम माच करतील खायला, आज पटापट नाही खाणार. हा हो, युवराज एक नंबर क्रिकेटर आहे, एक नंबर बाबा. फुल छक्का चौका मारत. जांभिवली पाड्याचा हे हुकमी एक काय युवराज, युवराज सिंग सारखं छक्का मारतो तो. हा.
गाईज, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night, bye bye.